सध्या नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरात वासंतिक नवरात्री उत्सव सुरू आहे. सोमवारी वासंतिक नवरात्र उत्सवाची सप्तमी हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत श्री 1008 महामंडलेश्वर पंचायती आखाडा श्री निरंजनी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज गुरुदेवांचे कृपाप्राप्त शिष्य श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे महंत श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे येणारी नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यासाठी काळाराम मंदिरात प्रभू श्री रामचंद्राची महाआरती करण्यात आली.
आणि आमचे सिद्धेश्वरानंदजी महाराज आज लोकसभेला या ठिकाणी उभे राहत आहेत आणि मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रत्यक्ष प्रार्थना करणार आणि रामनवमीच्या दिवशी त्यांच्या नावाचा महासंकल्प आणि महाअभिषेक पूजन देखील करून घेणार. तर मला असं वाटतं की लाखोंच्या संख्येने आपण सर्वांनी मतदानाकरता बाहेर पडून आपलं जे कास्टिंग वोट आहे, जे बॅलन्स वोट आहे, जे विखुरलेलं वोट आहे ते एकत्र करून कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रिय असलेल्या संतांना, प्रिय असलेल्या महात्म्यांना विविध जे साधारणतः 6 लोकसभेचे आमदार विभाग आहेत, जे साधारण नाशिकमध्ये 4 आमदार आहेत, सिन्नर आहे, त्याचप्रमाणे इगतपुरी आणि घोटी त्र्यंबकेश्वर मधला माथला असा लोकसभेचा मोठा मतदारसंघ आहे. साधारणतः एक 24 लाखाच्या आसपास संपूर्ण एक वोटिंग त्या ठिकाणी आहे. आणि आपण जरी कन्सिडर केलं की 60% वोटिंग साधारणतः लोकसभेला होत असतं, परंतु ती जबाबदारी आपल्यावर अशी राहते की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण पोचून आपलं जे फेवर वोट्स आहे ते फेवर वोट आपल्या या ठिकाणी सिद्धेश्वरानंद महाराजांना कसं पडेल याची काळजी सर्व घ्यायची आणि प्रचंड मतांनी त्यांना निवडून द्यायचे.
नाशिक लोकसभेतून साधू महंतांची देखील चांगलीच तयारी सुरू आहे.
The time has come for science and spirituality, म्हणजे आज खरी अध्यात्म आणि आपण जे विज्ञान घेऊन चाललो आहे त्या विज्ञानाची वेळ आलेली आहे. नक्कीच आपल्याला या नाशिक लोकसभा 2024साठी प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला जातो की साधूंनी या क्षेत्रात का उतरावं, तर आपण बघतोय की नाशिक ही देवभूमी आहे, कुंभाची भूमी आहे. परंतु गेल्या काळापासून आपण बघतोय की नाशिकवर खूप धर्मसंकट येत आहे. धर्मसंकट काय म्हणजे तर कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे.
सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत. आपण बघतोय की नाशिक ही देवभूमी कुंभभूमी म्हणून ओळखली जायची, परंतु सद्यस्थितीला नाशिक ही MD ड्रगची भूमी म्हणून ओळखली जाते आहे. तर ही नाशिककरांसाठी खूप मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे. त्यासाठी कोणी प्रश्न उचलायला तयार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, साधू संतांचे प्रश्न असतील, सगळे तीर्थक्षेत्र असतील, नाशिक ही देवभूमी मी मगाशीच बोललो. तर या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत विकास कसा पोहोचेल किंवा सर्वसामान्यांच्या गरजा किंवा तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू, हाच एकमेव मानस आमचा आहे. म्हणून आम्ही हा अट्टहास करत आहोत.
नाशिकमधील विकासाची थांबलेली गंगा पुन्हा प्राप्त होईल, सर्वसामान्यांच्या गरजा कशा पूर्ण होतील हाच आमचा मानस असल्याचे यावेळी लोकसभा उमेदवार सरस्वतीजी महाराज यांनी सांगितले. यावेळी स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज, महंत गणेशनंद सरस्वती महाराज, महंत गिरिजानंदन सरस्वती महाराज यांसह सर्व आखाड्याचे साधू महंत उपस्थित होते. 9 न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.